नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, GMC NAGPUR विशेष आज तुम्हाला जबरदस्त असे अपडेट देण्यासाठी आलो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा मला कॉल येत होता की सर निकाल कसा बघावा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांनी ऑलरेडी आपला निकाल बघितला त्यांनी या व्हिडिओला इथं स्किप केलं तरी काही हरकत नाही. ओके, तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना निकाल बघता येत नाही त्यांनी सिंपल काय करायचं आहे माहिती आहे का, GMC NAGPUR असं आपल्याला गुगलवरती सर्च करायचं आहे, GMC NAGPUR. Okay, click केल्यानंतर आपल्याला पहिल्याच क्रमांकाची ही वेबसाईट ओपन होते, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथं वॅकन्सी आणि रिक्रुटमेंट दिसून येते, रिक्रुटमेंटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे सर्व याद्या असतील. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक याद्यांमध्ये क्लिक करून आता या PDFवरती जर क्लिक केलं तर आपल्याला ही जी काही संस्था आहे या संस्थेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं नाव दिसून येईल. ओके, तर तुम्ही अशाच प्रकारे आपला निकाल बघू शकता. आणि बघा यामध्ये जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्यावरती आपण कुठंतरी फोकस करणार आहे. बघा मी काय केलं, जेवढे काही विद्यार्थी पात्र झाले त्यांच्यासाठी काही महत्त्वाची सूचना आहे ते वाचण्यासाठी इथं आलेलो आहे. ओके, बघा, पात्र उमेदवारांची संस्थानिहाय सूची. ओके, जाहिरातीमधील अटी शर्ती व कागदपत्रे पडताळणीच्या वेळेस उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्राच्या प्रमाणपत्रांच्या आधारावर पात्र आणि अपात्र उमेदवारांची अंतिम यादी हे कधी लागली होती तर 20 डिसेंबरला प्रसिद्ध करण्यात आली होती. सोबतच बघा आता काही विकल्प मागितले होते संस्था निवडण्यासाठी, तर ते आता आपल्याला बघा ते विकल्प तुम्ही दिले होते, ज्या विद्यार्थ्यांनी दिले नव्हते त्यांच्या मार्काच्या आधारावरती त्यांनी त्यांचं काय केलेलं आहे, सिलेक्शन केलेलं आहे. ओके, बघा आता जाहिरातीमध्ये नमूद संस्थानिहाय उपलब्ध जागा सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण व उमेदवारांची गुणवत्तेप्रमाणे निवड करून नियुक्तीकरता उमेदवारांनी दिलेल्या संस्था निवडीच्या विकल्पाप्रमाणे उमेदवारांच्या नावाची यादी संबंधित संस्थांना पाठवण्यात आली आहे. उमेदवाराच्या नावाची शिफारस केलेल्या संस्थानिहाय यादी यासोबत जोडून संस्थेचे अधिकृत संकेतस्थळ हे आहे यावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ओके, उमेदवारांची नियुक्ती आदेशाकरता संबंधित संस्थेशी संपर्क साधावा. पात्र उमेदवारांची संस्थानिहाय सूची. ओके, हे काय झालं, राजगजबे सर बघा सदस्य सचिव आहे जिल्हा निवड समितीचे. ओके, त्यांची सिग्नेचर सुद्धा आहे. ओके, इथं बघा आता आपण ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर किंवा नागपूर एक यादी ओपन करून बघूया कोणतीही. इथं आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारची लिस्ट दिसून येईल. इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. ओपनमध्ये मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची लिस्ट आहे ही. त्यानंतर बघा, ओके, आता यामध्ये बघा एक एक तुम्ही काय करू शकता, वाचू शकता आपलं सिलेक्शन कुठे झालं वगैरे वगैरे. ओके, आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं GMCमध्ये आहे का मेडिकल कॉलेजमध्ये सिलेक्शन, बघा इथं आहे खुला सर्वसाधारण खुला महिला. बघा इथं मला ओपनचीच जी काही लिस्ट आहे ते दिसून येत आहे. बघा आता मला जी निकालाची बातमी आहे ते खूप लेट समजली, म्हणजे मला 10 मिनटं अगोदर एका विद्यार्थिनीचा कॉल आला होता. त्यानंतर मी ज्यावेळेस वेबसाईट चेक केलं त्यानंतर कुठंतरी निकाल हा मला लागलेला दिसून आला. आता यानंतर काय करतो मी, बघा सकाळी जे GMCचे संबंधित अधिकारी आहेत, एकतर अविनाश सर किंवा आपले डीन सर राज गजबे सर, या दोघांपैकी एकाला मी कॉल करेल आणि विचारेल की इतर जे आहे त्यांचे निकाल कसे आहे. आता हे जे संस्थांनी हे यादी लावली आपण, त्या यादींमध्ये जे जे संस्था आहे त्यांच्यासोबत कशा प्रकारे तुम्हाला म्हणजे संपर्क कसा करायचा, कारण की काही मुलांनी मला सांगितलं की सर आम्ही कॉल केला होता तर त्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या संस्थेच्या अंतर्गत तुमची निवड करण्यात आलेली आहे त्या त्या संस्थेला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे तुमच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये. ओके, तर बघा जोपर्यंत मी स्वतः आवाज वाढवा सर, बघा थोडासा खूप दिवसानंतर लाईव्ह आलो ना त्याच्यामुळे माईकमध्ये प्रॉब्लेम असेल आणि अपडेटसुद्धा करायचं बाकी आहे OBS, त्याच्यामुळे आवाज नसेल येत माझा. आता येत आहे का? एकदा सांगा सर्वांनी, आवाज क्लिअर आहे का? असो, तर बघा उद्या मी काय करतो तर त्यांना कॉल करून विचारतो आणि ह्या संबंधित यादीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न विचारतो. तसेच इतर जे बघा आरक्षणामध्ये जे जागा आहेत त्यांच्या लिस्ट कधी लागतील, त्यांची नियुक्ती केव्हा होईल, या विद्यार्थ्यांचे या सूचींमध्ये नावं आलेले आहेत त्यांचं जॉईनिंगची प्रोसेस काय असणार आहे, प्रत्येक तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला उद्याच्या तारखेमध्ये मिळून जातील. असो, अजूनपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल त्या सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे, कारण की कुठंतरी बघा आता व्ह्यूज वगैरे येऊ शकतात का नाही, 600 ते 700 विद्यार्थी त्यासाठी आपण काय करताय हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे जेवढे विद्यार्थी हा व्हिडिओ बघताय त्या सर्वांनी लाईक केलं तरी काही हरकत नाही. ओके, तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग इथेच थांबूया. सर्वांनी आपापले लिस्टमध्ये ओपनमध्ये जर असाल तर सर्वांनी व्हिजिट करा आणि आपलं नाव चेक करा. ओके, तुमचं कोणत्या संस्थेमध्ये निवड झाली त्याबद्दल. हो हो, त्याच्यामध्ये मला ओपनचंच दिसून येत आहे. उद्या मी या संबंधित बघा हे जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ना ते सर्व प्रश्न माझ्या मनामध्ये सुद्धा उपस्थित झालेले आहे, परंतु मी कॉल केलं नाही आणि त्यांना विचारलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कुठंतरी जे स्पेसिफिक उत्तर पाहिजे ते मला देता येणार नाही. ओके, म्हणून उद्या काय करतो परत तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येईल, त्याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन येईल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न कमेंट करून ठेवा. ओके.
हो, तुम्हाला जे जे प्रश्न असतील त्या याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारा. तुमचे जे सर्वचे सर्व प्रश्न मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून त्यावरती व्हिडिओ बनवतो. ओके, तर असो, इथेच थांबूया आता. सर्वांना गुड नाईट. ओके, सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विशेष करून GMC ओपनवाले जे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. ओके, धन्यवाद.